हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. व्लॉगिंग जरा थोडंसं आता रुळावरती आणायचा प्रयत्न करते. चला, लास्ट व्लॉगमध्ये बघितलं मी गावी जाऊन आले आणि आल्यानंतर थोडा 2-3 दिवस विश्रांती घेतली आणि आता मोठं पार्सल आलेलं आहे. इथे तुम्हाला जर दिसते ना, हे बघा, हे आणि हे, तर चंदेरी साड्या ज्या आहेत तर त्यातलं खूप छान असं कलेक्शन आहे ते. प्लस ब्लाऊजचा एक व्हिडिओ टाकला तर खूप जणांनी विचारले ब्लाऊज वर्कचे किती पैसे घेतात किंवा डिझाईन तुझे ब्लाऊज हॉल कर नवीन आता असलेले, तर ते डिझाईन आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ह्या दाखवणार आहे. प्लस नवीन चंदेरीमधलं जे कलेक्शन आहे ते अप्रतिम कलेक्शन आहे, ट्रेंडिंग आहे, तेही दाखवणार आहे. आणि आपला रुटीन ब्लॉग असणार आहे थोडाफार ॲड याच्यामध्ये, तर मग एन्जॉय करा. आणि अपकमिंग जी लग्न सराई आहे तर त्याच्यामध्ये चंदेरी, महेश्वरी, बनारसी, सेमी सिल्क साड्या पण आहेत आपल्या पेजवर. तुमच्या म्हणण्यामुळे मी त्याही बजेटमधल्या ज्या साड्या ज्या 1000 ते 2000मधल्या आहेत, कारण एकदम 1000च्या खाली म्हटलं तर खूपच लो क्वालिटी येते, तर बेटर क्वालिटी जी आहे सेमी सिल्कमधली, महेश्वरीमध्ये सेमी सिल्क नाही, चंदेरीमध्ये सेमी सिल्क नाही, बनारसीमध्ये सेमी सिल्क नाही, त्यामध्ये फक्त आणि फक्त प्युअर हँडलूमच मिळतील. बाकी तुम्हाला अशा नॉर्मल ज्या सॉफ्ट सिल्कच्या साड्या असतात ना तर त्या सेमी सिल्कमध्ये मिळतील, पण ह्यामध्ये मी प्रीमियम साड्याच ठेवलेल्या आहेत, कारण त्यामधली क्वालिटी खूप खराब येते. म्हणजे ती बघितलेली आहे मी, खूप जणांनी म्हटलं मला धनश्री माहेश्वरीमध्ये सेमी सिल्क ठेव, पण अतिशय खराब क्वालिटी दिसते ती, तर त्याच्यामुळे मी ते नाहीच ठेवलं, प्युअर हँडलूमच आहे. तर त्यातलं कलेक्शन माहेश्वरीमधलं खूप सुंदर एक छान कलेक्शन आहे जे तुम्हालासुद्धा आवडेल, तर तुम्ही दाखवते. जमलं तर आज, नाहीतर मग उद्या सकाळी शूट करेन, कारण आमच्या जेवण करणाऱ्या ताई ज्या आहेत त्या 5 दिवस सुट्टीवरती आहेत, कारण त्यांच्या गावची यात्रा आहे, त्यामुळे आता मला संध्याकाळचं जेवण बनवायचं, त्यामुळे मला वाटत नाही की मला ब्लॉग शूट करायला मिळेल. तर मग आता आणि जेवणात काय बनवणार आहे ते आज दाखवते. सकाळपासून मी कानात सुद्धा काय घातलं नाही. मी तर मसुरा ज्या आहेत त्या गावाकडनं घेऊन आले मी, तर त्या भिजत टाकल्या होत्या, आज मसुराचीच भाजी करणार आहे. आणि हे सचिनसाठी सँडविच करून ठेवले मी, आरव आणि बाबांनी खाल्लेलं आहे. याच्यामध्ये बटाटा आणि चीज जे आहे ते मी घालून ठेवलं आहे. आता आल्यानंतर त्यांना लवकर येणार होते म्हणून मी करून ठेवलं, पण अजून अर्धा तास आहे त्यांना यायला, तर हे त्यांच्यासाठी करून बाजूला ठेवलं. ट्युशनला सोडून मी येत होते आणि येताना माझी एक मैत्रीण भेटली, म्हणजे इथलीच, आणि आमचं बोलणं असं सुरू होतं. तर तिने तिचं वेट खूप लॉस केलेलं आहे आणि ती सांगत होती कोणतं तरी आयुर्वेदिक डाएट ती घेते, आणि जसं म्हणजे त्या डाएटमध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितल्या ना कदाचित मला ते सूट पण झालं असतं जर मी तसं सुरू केलं असतं. असंच आपल्या स्किनचं असतं, म्हणजे आपण जी गोष्ट करतो ती आपल्याला दुसऱ्याला सूट होईल असं नाही, दुसरे जी गोष्ट करतो ते आपल्याला सूट होतील असं नाही. त्यासाठी सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट करूनच आपण स्किन कन्सर्नच्या विषयी ज्या काही गोष्टी आहेत त्या ऐकू शकतो. आता माझा स्किन कन्सर्न जो होता, तुम्ही ॲक्ने बघताय, ते कमी होणं हे खूप गरजेचं होतं. मग ते प्रॉब्लेम आतून पण होते आणि बाहेरून पण होते, पण याच्यासाठी सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्टलाच मी कन्सर्न केलं होतं त्यावेळी, आणि जे की Cure Skin होतं. आणि जेव्हा जेव्हा माझी यूट्यूब जर्नी जस्ट स्टार्ट झाली होती, आणि तेव्हा त्याच्यामध्ये मला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मी माझे फॉलोअप किंवा माझं चार्ट जे आहे, डॉक्टरांशी बोलणं आणि ते पण माझ्या भाषेतून बोलणं आणि इथे मी लिंक दिलेली आहे त्या ॲपची आणि त्यासोबतच कमेंटमध्ये सुद्धा पिन करून दिले. आणि त्याच्यानंतर त्या सगळ्या गोष्टी फॉलो करणं, डॉक्टर विचारतात कन्सर्न आणि तुमच्या कन्सर्नविषयी ते सांगतात एक्सप्लेन करून, तुमच्याकडून अजून काही गोष्टी विचारून घेतात ते, तुमचं मेडिकेशन सुरू आहे का, अजून सगळ्या गोष्टी विचारून ते तुम्हाला सगळं सजेशन सांगतात. आणि इथे तुम्हाला फक्त किटचे पे करायचे असतात पैसे आणि त्यामध्ये आता माझा कोड जो आहे HouseQueen100 use केला तर तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी घर बसल्या करू शकतात, तुम्हाला कुठे बाहेर जायची गरज नाही. कारण आपण जेव्हा असं फॉलोअप किंवा काही कन्सर्न म्हणतो तेव्हा आपल्याला बाहेर जावं लागतं, अपॉइंटमेंट घ्याव्या लागतात, त्यासोबतच खूप काही गोष्टी फॉलो कराव्या लागतात, आपला एक स्केड्यूल बनवावा लागतो की इथे मी जाणार आहे, इथे जाणार आहे. पण हे तुम्ही कुठेही असताना करू शकता, तेही ॲप थ्रू. आणि सर्टिफाईड डर्मटॉलॉजिस्टच तुम्हाला सगळं सजेशन देतात, त्यामुळे प्रत्येकाचं स्किन कन्सर्ननुसार ते त्यासोबतच डाएट टिप्स असतात, डेली तुम्हाला काही ना काही टिप्स मिळत असतात, मंथली फॉलोअप असतो, तुम्ही तुमचं स्किन ॲनालिसिस बघू शकता, रेकॉर्ड करून ठेवलं जातं ते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तिथे बघू शकता. आणि त्याच्यासाठीच तुम्हाला Cure Skin app पहिले डाउनलोड करावं लागेल, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळत आहेत, निवांत बसून तुम्ही ह्या करू शकता. तर तुमचा जो स्किन कन्सर्न आहे त्याविषयी नक्कीच एकदा क्युअर स्किनमध्ये तुम्ही विचारलं पाहिजे. सो हे मला तुम्हाला सांगायचं होतं, कारण हे मी तुम्हाला नेहमीच सांगत असते, कारण त्या गोष्टी माझ्यासाठी वर्क केलेल्या आहेत आणि होप्स की तुमच्यासाठी सुद्धा वर्क करतील. आता हे पार्सल जे आहे ते मला ओपन करायचं आहे, कारण कालपासून मी बसले ते ओपन करण्यासाठी. तर चला कोणत्या साड्या आहेत ते बघूयात.
माझ्या साडीच्या पेजला साजेशी अशी ही चंद्रमा बुट्टी असलेली साडी आहे आणि याचा कलर आहे मरून शेडमध्ये. ह्याचे डिटेल्स तर मी देईनच लवकरच. ही पण मला आवडली, म्हटलं असंच दाखवूयात. तर हे पार्सल जे आहे याच्यामध्ये जवळजवळ 26 साड्या आहेत, चंदेरी कतान सिल्क आणि चंदेरी पत्तू सिल्कमधलं. चंदेरी कतान सिल्क सगळ्यांनाच माहीत आहे, पण पत्तू सिल्कमधले काही कलर्स जे नवीन आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कोणतेही पार्सल आले तर माझ्यात पेशन्स अजिबात नसतात, मी कसंही ते फाडते. आता ह्या साड्या मी तुम्हाला दाखवते, ज्यामध्ये चंदेरी कतान एक दोनच आहेत, त्यामध्ये मी दाखवेन तुम्हाला. आता ह्या सगळ्या ज्या आहेत ना पत्तू सिल्कच्या जास्त आहेत साड्या आणि ह्या खूप ट्रेंडिंग साड्या आहेत. ह्यामधले सगळे डिझाईन्स हे खूप वेगवेगळे आहेत आणि त्याच ट्रेंडिंग साड्या मी मागवलेल्या आहेत, कारण नेहमी कतानमध्ये तुम्ही बघितलेलात खूप सारे कलर्स, खूप सारे पॅटर्न्स बघितले आहेत, पण पत्तू सिल्कमध्ये सुद्धा म्हणजे चंदेरीचाच हा भाग आहे, त्याच्यामधलं हे जे कलेक्शन आहे हे आता फार ट्रेंडिंग आहे. त्यातले कलर्स मी मागवले, ज्याच्यामध्ये हा लायलॅक कलर आहे, खूप सुंदर दिसतो, अंगावरती ही साडी अगदी चापून चोपून बसते. ही चंदेरी कतानमधली साडी आहे, यातलाच एक पीस मी घेतला होता, ज्याचं कलर स्काय ब्ल्यू कॉम्बिनेशन आणि हे येलो कलरमध्ये आहे. खूप सुंदर वाटते ही साडी बरं का, कारण खूप वेगळा पॅटर्न आहे तो कतानमधला. आता ही पत्तू सिल्कमध्ये आहे, ह्याचं कापड खूप मऊ असतं, कतानसारखं एवढं ट्रान्सपरंट नसतं, पण कतानची ग्लेज वेगळी आहे, पत्तू सिल्कची वेगळीच आहे. आणि ह्यामध्ये जो रेड कलर आहे त्यामध्ये खूप सारे कलर अवेलेबल आहेत.
लोटस बुट्टा असलेली ही साडी आहे, ज्याच्यामध्ये सिल्वर जरीचं काम आहे. ही पत्तू सिल्कमध्ये साडी आहे. यामध्ये सुद्धा खूप कलर अवेलेबल आहेत. काही सेलिब्रिटीजनी घेतलेल्या सुद्धा साड्या आहेत त्या. त्यानंतर मगाशी मी तुम्हाला जे कलेक्शन दाखवलं म्हणा, त्यातलीच एक साडी, एक वेल कलरफुल असते ना, तर तशी वेल बॉटमला आणि वरच्या साईडला दिली आणि मध्ये पूर्ण छान बुट्टी दिलेले आहेत. सगळे कलर्स जे आहेत तुम्हाला ओपन पीस फोटो जे आहेत साड्यांचे, जे तुम्ही नंबरवरती कॉन्टॅक्ट केलात ना तुम्हाला मिळून जातील. व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल्स केल्यावर उचलणार नाही आहेत, कारण कधी कधी मी बघते, कधी कधी मग माझी जी असिस्टंट आहे ती बघते का, मग तेव्हा खूप इश्यू होतात. कॉल्स वगैरेवर बोलणं खूप अवघड जातं तिला, त्याच्यामुळे मग मेसेजवरतीच आम्ही बोलतो. इथे हा ब्लॅक कलर जो आहे ना, ज्याच्यावरती हरिण बुट्टा आहे, खूप सुंदर वाटते बरं का साडी. मी पहिल्यांदा इतकी छान साडी बघितली. काळ्या कलरवरती गोल्डन जरीचं काम खूप छान दिसत होतं. रेड कलरवरती हे जाल बुट्टा जो आहे तो खूप मस्त दिसतो. कतानमधली सिंगल बॉर्डर असलेली ही साडी आहे. यामध्ये सुद्धा कलर्स अवेलेबल आहेत. जास्त करून मुलींनी घेतलेली ही साडी आहे, त्यांना ह्या अशा साड्या खूप आवडतात. टोनमध्ये आहे त्या साड्या, पिंक टोन म्हणतो ना तशामध्ये. मगाशीच जे कलेक्शन दाखवलं त्यामधलंच हे टू टोनमध्ये असलेली ही पत्तू सिल्क साडी आहे आणि सिल्वर जरीचं काम हे बॉटमला दिलेलं आहे, जे खूप सुंदर दिसतं आणि रेड कलरचे काठ आहेत त्याला, छोटे अगदी बारीक. त्यानंतर ही एक साडी आहे पत्तू सिल्कमधली, थोडंसं बनारसी कशा असतात डिझाईन तशा पद्धतीचं आहे, चंदेरी पत्तू सिल्कमध्ये. आणि तुम्हाला मी सांगते, हे जे मी कलर्स दाखवते ना, तर काहींचेच पीसेस मल्टिपल अवेलेबल आहेत आणि जे रिपीट तयार होऊ शकतात. पण ज्या कतान सिल्कमधल्या साड्या आहेत किंवा पत्तू सिल्कमधल्या काही साड्या आहेत ज्या रिपिटेटिव्ह तयार होत नाहीत. म्हणूनच मी नेहमी काय सांगते कस्टमरना की तुम्हाला एखादी साडी आवडली की त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि तुम्हाला जेव्हा ती ऑर्डर करायची असेल ना, त्याच्या आधी मला सांगा की हा मी ह्या महिन्यामध्ये ऑर्डर करेन आणि एखादी अमाऊंट, कारण चंदेरीमध्ये सध्या आम्ही ते करतोय की भिशीची सुविधा सुरू करतोय. खूप जणी बोलतात की धनश्री भिशी स्टार्ट कर, तर त्यासाठी, कारण ह्या साड्या बनवून ठेवाव्या लागतात. एखादीला एक आवडली आणि तिला ती घेऊ नाही शकली, नेक्स्ट मंथमध्ये ती घेऊ शकली, तर तेव्हा ती अवेलेबल होत नाहीत. आता मी जो हातात गुलाबी कलर दाखवला ना, तर तो मला फार आवडलेला आहे आणि ती साडी मी नक्कीच नेसून दाखवेन तुम्हाला, त्याच्यामुळे आयडिया येईल नक्की कशी दिसते.
चंदेरी पत्तू सिल्क हा पॅटर्न दाखवलेला आहे, कारण काही जणांना चंदेरी कतान जी आहे ना साडी, ती खूप फुलल्यासारखी वाटते किंवा असं वाटतं की अरे चंदेरी कतान नको, आणि त्या आम्ही सॉफ्ट पण करून देतो. ज्या चंदेरी कतान असतात ना, तर मोस्टली त्या फुलतात, म्हणून आम्ही थोडंसं सॉफ्ट करून देतो, जास्त पण नाही पण थोडं, कारण कतान म्हटल्यानंतर ते दिसलं पाहिजेत. आणि ह्यामधल्या बऱ्याचशा साड्या ज्या आहेत त्या चंदेरी पत्तू सिल्कमध्ये आहेत आणि त्या अगदी मस्त बसतात, म्हणजे कतानसारख्या फुलत नाहीत. तर हे सगळं कलेक्शन आहे आत्ता अवेलेबल. लास्ट टाईमला आणलं ते 2 दिवसामध्येच सोल्ड आउट झालं होतं. आणि हे आता तुम्ही लग्न पण असतील, आता पुढे येणारे काही कार्यक्रम पण असतील, तर लवकरात लवकर बुक करू शकता. मल्टिपल पीसेस अवेलेबल काही पॅटर्नमध्येच करून देऊ शकते, काही पॅटर्नमध्ये अजिबात नाहीत, काही पॅटर्नमध्ये फक्त एक एकच पीस शिल्लक आहेत, कारण कॅटलॉग पीस असतात चंदेरीमध्ये काही पॅटर्नमध्ये मी. तर लवकरात लवकर बुकिंग करा. आणि थोड्या वेळाने मी ब्लाऊज डिझाईनसुद्धा तुम्हाला दाखवते. आता मला चहाची तलफ खूप आलेली आहे, चहा घ्यायचा आहे, कारण एवढा सगळा पसारा मला आवरायचा आहे पूर्ण.
ताई नसल्यामुळे सध्या
सगळंच काम माझं असं हे झालंय आणि त्याच्यामुळे झोपणं लवकर मी दररोज करते, पण आता सध्या काम असलं की मग थोडंसं जागायचं तर त्याच टाईमवरती झोपायचं असं सुरू आहे माझं. आणि त्याच्यामुळे मग काल पण मी थोडं म्हटलं की नंतर बाकीचं शूट घेऊया, पण ते जमलंच नाही. मस्तपैकी भजी केली होती, कांदा भजी, वांग्याचं भरीत केलं होतं. नाचणी आमच्याकडे जास्त होते म्हणून नाचणी मिक्स, नाचणी ज्वारी आणि तांदूळ मिक्स अशा भाकऱ्या केल्या होत्या आणि भात एवढंच. परवा दिवशी तांदळाची खीर केली होती. आरव म्हणते मम्मी काकींना आणि काहीतरी दिवस सुट्टी मिळाली तर बरं होईल बघ म्हणून. मला विचार करते की रविवारचं तरी आपण जेवण बनवूया, पण खरंच मी स्वतःहून कामाचा लोड एवढा वाढवून घेतला ना की ठीक आहे, कधीतरी जेव्हा मनात तेव्हा आपण स्वयंपाक करून देऊया सगळ्यांना. आणि आता ते 4 दिवस करते मी, पण आताही ते समजते की हे करून मी सगळं सांभाळू शकते, पण जेव्हा ती एनर्जी असेल तेव्हा, कारण आपल्या एनर्जी महिन्याची सांगूच शकत नाही आपण कुठल्या महिन्यात कुठल्या दिवसाला आपली लो असेल आणि कुठल्या दिवसाला हाय असेल. चालेल, आता मी तुम्हाला जे ब्लाऊज डिझाईन करून आणलेत, खूप जणी विचारतात की ब्लाऊज वर्क सहित त्याचं किती घेतात ते पण सांग आणि तुझ्या टेलरचा ॲड्रेस दे. तर मी खूपदा माझ्या ब्लॉग्समधून टेलरचा ॲड्रेस आणि टेलरचा नंबर दिलेला आहे, इथे सुद्धा मी मेन्शन करते, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. वर्कवरती डिपेंड असतं. वर्कवाले जे ब्लाऊज असतात त्याचे स्टार्टिंग 1800 रुपयेपासून आहेत विथ स्टिचिंग. आता हा बॅक नेक मी तुम्हाला दाखवते. मी पूर्ण एम्ब्रॉयडरी हे वर्क करून घेतले, धाग्याचं वर्क आहे, सोनेरी धागा आहे, पीच कलरचा धागा आहे, असं करून स्काय ब्ल्यू कलरचा पूर्ण वर्क. म्हणजे हा ब्लाऊज पूर्ण प्लेन होता, याच्यावरती काहीच नव्हतं. आणि हा चंदेरी साडीचा ब्लाऊज आहे आणि ही साडी आता स्टॉक आउट आहे. मी एका परवाची काय व्हिडिओमध्ये पण दाखवलेली आहे, शॉर्ट व्हिडिओ. ह्याच्या लेवल वरती पण हुक आहेत, खाली पण हुक आहेत आणि पूर्ण मी बॅकला पूर्ण वर्क करून घेतलंय. इथे पण बुट्टीचं वर्क करून घेतलं आणि अतिशय सुंदर दिसतंय हे. इथे पण वर्क करून घेतलंय. याच्यासोबत मी एखादी सोनेरी कलरची साडी जरी नेसली माहेश्वरीमध्ये तरी सुद्धा ती सुंदर दिसणार आहे. हे बघा इथून एका साईडला, कारण हा पॅच, हे बघा इथं हा पॅच असा ठेवलेला आहे मी, जो म्हणजे साडीच्या बाजूला काही गरज नाही पॅचची, पण इथे गरज आहे म्हणून ठेवलेला आहे. तर हा असा ब्लाऊज बॅक हुकचा मी शिवून घेतलाय आणि ह्याची किंमत होते विथ स्टिचिंग 3000 रुपये. त्याच्यानंतर ती साडी चंदेरी कतान सिल्कची साडीचा ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर चंदेरी पत्तू सिल्क एक रेड कलरची साडी पण मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवली होती, तुम्ही हवं तर माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघू शकता. तर त्याचाही ब्लाऊज पूर्ण प्लेन होता. ह्याला फ्रंट हुक केलेत मी, कारण का याचं बॅक पूर्ण पॅक करून घेतलं आणि ह्याला हे पूर्ण धागावर्क असं दिलंय, पॅच वर्क दिलंय बॅक साईडला आणि तेच हातावरती सुद्धा दिले. आणि त्याच्यानंतर इथं हाताला थोडंसं लावून सांगितलं बॉर्डर टाईपमध्ये आणि फ्रंट हुक करून अशा पद्धतीने आहे. हा ब्लाऊज इतका मस्त बसतोय ना. रेड कलरची ही साडी आहे पत्तू सिल्कमधली आणि ह्याचं मला वाटतं त्यांनी 2300 रुपये काहीतरी घेतलेत त्या ब्लाऊजचे रेट. आणि त्यानंतर चंदेरी कतान सिल्कचा एक्सेप्शन, म्हणजे कतान सिल्कमध्ये बॉर्डर तुम्ही नेहमी बघताय की थोड्याशा कडक असतात आणि रेड कलरच्या जास्त करून बॉर्डर असतात, पण ह्यावेळी कतान सिल्कमध्ये 2 कलर असे आणलेले आहेत जे मगाशी तुम्ही ज्या काय बोलतात त्याला, कलेक्शन मी दाखवलं, त्यामध्ये एक कलर होता, त्यातलाच हा एक कलर आहे आणि त्याला पिवळी अशी बॉर्डर आहे आणि ही बॉर्डर खूप सॉफ्ट आहे, पूर्ण धाग्यानं हँडलूम वर्क केलेली ही बॉर्डर आहे. मग मी काय केलं की पूर्ण साडी म्हणजे प्लेनच, छोटे छोटे बुट्टे आहेत साडीवरती पण. मग मी विचार केला की ब्लाऊजवरती पण असे पूर्ण येलो येलो कलरचे छोटे छोटे अगदी बुट्टे देऊयात, म्हणजे त्याला असं छान दिसेल ते. आणि मी अजून नेसलेली नाही आहे साडी, कारण ब्लाऊजच मला आता मिळालं. मी संक्रांतीला घेतली होती खरं तर, पण ते नाही झालं, मला मिळालं नाहीत ब्लाऊज तेव्हा. आणि बॅक हुक असं ठेवलेलं आहे. शक्यतो बॅकला नकोच वाटतं मला वर्क, कारण तसंही ते दिसत नाही. एकतर केस सोडलेलेच असतात माझे, नाहीतर मग पदरच असा असतो किंवा मग नाहीतर मग काही ना काहीतरी हेअरस्टाईलमध्ये ते दिसत नाही, म्हणून जास्त जास्त करून हातावरती आणि गळ्यावरती मी वर्क करून घेते. तर असं हे वर्क करून घेतलेलं आहे आणि आजचा व्लॉग जो आहे तो इथेच संपवते. नेक्स्ट व्लॉगमध्ये मी भेटेन. हां, अजून एक मला कमेंट आली होती आणि ती म्हणजे काळजीची कमेंट होती. एकटीने टाकलं, मी वरची रूम जी आहे तर तिथे खूप जुने आपले सबस्क्रायबर तुम्ही असाल तर तिथं कोपऱ्यामध्ये ना एक खिडकी होती, तर ती खिडकी बंद केली. तर आपले फॅमिली मेंबर्सना सगळ्यांना माहीत आहे की तिथे खिडकी होती आणि चांगलं वाटायचं, व्हेंटिलेशन वगैरे चांगलं वाटायचं. आता इकडे फक्त मोठी खिडकी आहे. तर एकटीने म्हटली तिने की ताई तू कसं हे करतेस ग, राहतेस ग असं म्हणून. मी लग्न करून आल्यानंतर मला पण तसंच वाटलेलं की मी कसं राहणार आहे, कारण मी बघितल्या नव्हत्या चाळीमधल्या खोली, म्हणजे बैठ्या चाळी ह्या आहेत, तर वरती खाली रूम आणि आहे स्पेशियस आहे तसं. तर कसं राहणार आहे आपण, कारण गावी सासरी पण मोठं घर आहे आणि माहेरी पण मोठं घर आहे आणि ते मोठ्या घरात एकदम असं आलं की असं वाटतं अरे कसं राहणार आहे आपण. मग तुम्हाला सांगू, कंटिन्युअसली आपली माणसं डोळ्यासमोर दिसतात, कंटिन्युअसली आपण बडबडत असतो, कंटिन्युअसली आपण एकत्र असतो, त्याच्यामुळे काही नाही वाटत आणि चांगलं वाटतं. म्हणजे आपलं जर हे असेल, मेंटॅलिटी असेल की आपण कुठेही फिट होऊ शकतो, मग छोट्या घरात असू देत मोठ्या घरात असू देत. मी तिकडे गेल्यानंतर मला ते पण अजून छोटं वाटतं मोठं घर कधी कधी. इथं काहीच नाही वाटत. म्हणजे आम्ही चौघंच आहोत, इन मीन चौघं, आणि सचिन दिवसभर बाहेर असतात, आरव दिवसभर असतो, बाबावरती आराम करत असतात, मी एकटीच, मला पण हे मोठं वाटतं कधी कधी. माझी मेहनत करण्याची तयारी आहे आणि मी विचार करते की अजून मेहनत आपल्याला करावी लागेल जे आपल्याला मिळवायचं आहे त्याच्यासाठी. तर मग त्या तुमचे आशीर्वाद असतील, देवाचे आशीर्वाद असतील आणि आपल्या माणसं जवळ असतील तर मग सगळं काही पॉसिबल आहे आणि तेही होऊन जाईल लवकरच. तर मग thank you आणि सगळ्यांनी खूप सारी काळजी घ्या, आनंदित राहा. कुणावर नाराज असाल, कुणावर दुःखी असाल तर त्यांना माफ करून टाका. आणि कारण आपण ना नेहमी विचार करत राहतो की हे माझ्याशी असं बोललं, ते माझ्याशी तसं बोललं, हे रागवून. पहिला मला पण असं वाटायचं की मी याच्याशी रागच धरून राहणार, मी याच्याशी बोलणारच नाही. पण नंतर असं वाटायचं की ठीक आहे, राहू देत, इमोशन्स आहेत, ती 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 काय म्हणते त्याला, सिच्युएशन आहे त्या त्या वेळेची, ठीक आहे, थोडा वेळ गेला की माफ करून दिलं पाहिजे. आणि मी शक्यतो खूप ट्राय करते कुठल्याही गोष्टी, म्हणजे की सेटल होऊ देत, होऊ देत, राहू देत, आपण नाही करायचं, आपण राग नाही धरायचा. आणि ते माझ्याकडून कसं होतं, मी पहिला पहिला लय राग धरते आणि समोरून काहीतरी कोणी जोक मारला, म्हणजे सचिनचं आणि माझंच भांडणं बिंडणं होतात आणि समोरून काहीतरी एकदम जोक मारला की मी लगेच विसरून जाते, मी हसते सरळ. तर असा माझा स्वभाव आहे. आनंदित राहा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.